नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी एकदा परत एक व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण आत्ताच जस्ट व्हिडिओ आपले अपलोडिंग झालेले आहेत, तर त्यामध्ये आपण जे वर्क केलेले ब्लाऊज आहेत तर त्यांचा फायनल लुक, ते शिवल्यानंतर कसे दिसत आहेत, आपण त्याची शिलाई कशी घेतली आहे, कसा चार्ज लावला आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप सुंदर असे ब्लाऊज झालेले आहेत आणि कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही इतके सुंदर ब्लाऊज बनवू शकता, हे आज तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला बघूया मग पहिला ब्लाऊज. तर हा बघू शकता, याचा बॅकनेक आहे, सुंदर अशी बॅकनेकची डिझाईन आहे, खूप सुंदर दिसतीये. हे बघा, याला पान स्टोनचं वर्क केलेलं आहे, खूप सुंदर असं झालेलं आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता की डिझाईन कशी बनवायची काय. त्यानंतर फ्रंट नेक हा प्रिन्सेस कट आहे. एके साईडला आपण इथं गोल्डन कलरची पायपिंग दिली आहे, जेणेकरून लुक एकदम छान येतो त्यासाठी. आणि यांना हाफ स्लीव्ज हवी होती आणि हाफ स्लीव्जवरती असं बुट्टी वर्क दिलेलं आहे, खूप सुंदररित्या दिसतंय. आणि हे बघू शकता, इथं तुम्हाला बॅकचं वर्क पण दिसत असेल, खूप सुंदर दिसतंय. तर याचा आरी वर्क बनवायचा, वर्क करायचा चार्ज जो आहे ना, तर तो 800 रुपये घेतलेला आहे आणि प्लस शिलाई त्याच्यामध्ये 350 रुपये ॲड झालेली आहे. म्हणजे असे मिळून याचे आपण 1150 रुपये घेतलेले आहेत, कारण की स्लीव्जला वर्क कमी होतं त्यासाठी. तुम्हाला जर नुसतं वर्क करून हवं असेल तर 800 रुपयामध्ये तुम्हाला हे वर्क करून भेटणार आहे आणि त्याचा शिलाई चार्ज जो आहे तर तो 350 रुपये लागतो. आणि तुम्ही जर कुठं बाहेर राहत असाल तरी पण आपण ऑर्डर घेतो. साईडला असं सुंदर असं बुट्टी वर्क दिलेलं आहे. नवीन आलेल्या पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे. हे काट वगैरे आत्ता जस्ट ट्रेंडिंग आलेले आहेत पैठणीमध्ये. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊज पीस मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आता मी सेकंड ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हा बघू शकता, हे तिन्ही पण ब्लाऊज जे आहेत ना तर ते 36 साईजचेच आहेत. तर हे बघू शकता, आता याची डिझाईन सुंदर अशी बनवलेली आहे आपण. एक म्हणजे बुट्टी वर्क जे आता आपण साईडला देतो ना तर तेच इथं आहे आणि त्याला इकडं असं एक एक मणी वगैरे लावलेला आहे. तुम्हाला पण ही डिझाईन इतक्या फिनिशिंगनी झालेली आहे, इथं दिसतच असेल. तर ही कशी करायची हे तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. सुंदर असा, आणि याची 3/4 स्लीव्ज घेतलेली आहे आपण आणि याला पण सिंपल असं बुट्टी वर्क केलेलं आहे, परंतु बघू शकता किती सुंदर असं दिसतंय. आणि नवीन आलेल्या पैठणीवरची हे ब्लाऊज पीस आहेत. हे बघू शकता, बॅक नेक पण किती सुंदर दिसतोय. याचा फ्रंट नेक जो आहे ना तर तो प्रिन्सेस कट आहे.
अशी याची स्लीव्ज आहे. याचा बॅक नेक पण खूप सुंदर आहे, हे बघू शकता. आणि याची पण शिलाई जी आहे तर ती आपण वर्क करायचा चार्ज जो आहे तर तो 800 रुपये घेतलेला आहे आणि शिलाई 350 रुपये, म्हणजे आपले सगळे मिळून झाले आहेत 1150 रुपये. तर आता थर्ड ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. तर हा बघू शकता, हा तिसरा ब्लाऊज आहे. तर याला पण सिंपल वर्क केलेला आहे, फक्त त्यांना गळ्यालाच वर्क हवं होतं, स्लीव्जला नको होतं, तर त्यासाठी हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वर्क केलेलं आहे. इथं आपण स्टोन चेन वगैरे यूज केलेली आहे, जेणेकरून याचा लुक जो येतो तो अजून शाईन करतोय आणि सिंपल वर्क केलेलं आहे हे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे हा ब्लाऊज देखील. आणि याला इथं आपण असे जे बॉल्स लावतात ना, आता हा छोटे छोटे बॉल्स लावतात ना, तर ते इथं लावलेले आहेत. म्हणजे बॉल्समध्ये आपण कापड वगैरे घालून लावतो, तर ते हे आपलं नॉर्मल डिझाईनमधलंच आहे, हे वर्कचं नाही आहे. परंतु हे त्यांच्या साडीचा कलर असा होता, त्या साडीच्या कापडाच्या आपण इथं स्लीव्जला सुंदर असे बॉल्स लावले आहेत, त्यांनी लुक अजून छान वाटतोय, हे बघू शकता. तर याचा वर्क करायचा चार्ज जो आहे ना तर तो आपण 600 रुपये घेतलेला आहे आणि प्लस शिलाई चार्ज जो आहे तर तो 350 रुपये घेतलेला आहे वर्कच्या ब्लाऊजचाच, कारण की आपल्याला इथं पण वर्क होतं आणि स्लीव्जला पण हे असं बनवायचं होतं, त्यामुळे आपण याचे 350 रुपये घेतलेले आहेत. प्रिन्स कट ब्लाऊज होता आणि असे सुंदर असे लटकन्स बनवलेले आहेत. तर याचं पूर्ण 950 रुपये शिलाई घेतलेली आहे मी, हे बघू शकता. आणि आजचे हे तिन्ही पण ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला देखील कोणाला बनवायचे असतील तर मी स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला नंबर भेटून जाईल, तिथं पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि असे सुंदर सुंदर ब्लाऊज बनवू शकता. तुम्ही लग्नात घालण्यासाठी पण बनवू शकता. यांनी यांच्या दिराच्या लग्नात घालण्यासाठी हे ब्लाऊज बनवलेले आहेत आणि तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. मी नगरमध्ये राहते, अहिल्यानगरमध्ये. कुणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. आपण कुरिअरने पण ऑर्डर घेतल्या जातात. तर तुम्हाला आजचे हे ब्लाऊज कसे वाटले आणि आपले रेट रिजनेबल आहेत का नाही ते पण सांगा, ते पण कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करून ठेवा, म्हणजे तुम्ही कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. चला मग भेटू परत पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.